श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलैला रविवारी गुरुपौर्णिमा आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी पृथ्वीवर गुरुतत्व हे हजारो पटींनं अधिक असतं. त्यामुळे या दिवशी जर काही आपण सेवा केली किंवा कोणते उपाय केले तर याचे आपल्याला लाभ नक्कीच मिळतात. प्रत्येकाने स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा सुरू केलेलीच आहे. तरीसुद्धा या दिवशी तुम्ही घरामध्ये आणा ह्या एका झाडाचं मूळ, तुमच्या घरातील गरिबी संपून जाईल, घरामध्ये पैशाचा ओघ येईल, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल, पैसा घरामध्ये पाण्यासारखा येईल. तर चला मग जाणून घेऊया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता गुरुपौर्णिमेला तुम्हाला ह्या एका झाडाचे मूळ आणायचे आहे. तसं तर वड, पिंपळ, शमी, तुलसीपत्र, बेलाचे झाड या झाडांना अतिशय महत्त्व आहे. या झाडांचा उपयोग वास्तुशास्त्रांमध्ये देखील केला जातो, तसेच अध्यात्मामध्ये सुद्धा याचा उपाय सांगितला जातो. कारण ही जी झाडं आहेत तर यांच्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा खेचली जाते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर घालवली जाते. आणि त्यामुळं तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी या एका झाडाचं मूळ नक्की घरी आणा. गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे किंवा ज्या ठिकाणी औदुंबर वृक्ष आहे अशा ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्ही एक पाण्यानं भरलेला तांब्या घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे अक्षदा टाका, हळद टाका, तुमच्या घरी शुद्ध गंगाजल असेल तर त्याचे थेंब काही टाका, गोमूत्राचे थेंब टाका त्याच्यामध्ये आणि तो तांब्या घेऊन जा.
तुम्ही औदुंबर वृक्षाला ते पाणी अर्पण करा, तसेच थोडं अक्षता अर्पण करा, अगरबत्ती लावा, धूप दीप नैवेद्य दाखवा आणि औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घाला. आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे किंवा तुमची जी काही अडचण आहे तर ती दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना सांगा. प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला त्या औदुंबर वृक्षाची एक मुळी आणायची आहे. जर तिथे एखादी मुळी पडली असेल तीसुद्धा तुम्ही उचलून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला येताना त्याच्या ब त्याच्यासोबत थोडीशी त्या बुंध्याजवळची माती आणायची आहे आणि ही माती आणि मुळी तुम्हाला घरी आणायची आहे. त्या औदुंबराच्या वृक्षाखाली तुम्ही एक तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा प्रज्वलित करा. घरी आल्यानंतर ती जी मुळी आहे तर ती मुळी तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर नजरबाधा झाली असेल किंवा इतर काही पीडा इडापिडा होत असेल तर अशा व्यक्तींच्या ताईतमध्ये ती मुळी घालून तुम्ही तो ताईत गळ्यामध्ये बांधू शकता. जर तुम्हाला ताईत बांधणं शक्य नसेल तर तशीच मुळी तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून तीसुद्धा गळ्यामध्ये बांधू शकता. आणि ज्यांना ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा लक्ष्मी येत नाही किंवा ज्या प्रमाणामध्ये आपण कष्ट करतो त्या प्रमाणामध्ये लक्ष्मी येत नाही, अशा व्यक्तींनी ही मुळी आणि त्यातली ती थोडीशी माती आहे तर ही आणल्यानंतर दत्तांसमोर किंवा स्वामी समर्थांसमोर ठेवा, त्याची पूजा करा, धूप दीप अगरबत्ती लावा आणि तुम्ही मनोमन महाराजांना प्रार्थना करा की तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी तुम्ही सांगा. त्यानंतर ती मुळी आणि ती माती एका लाल कपड्यामध्ये बांधून ते कापड तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ठेवा. याच्यामुळं दत्तकृपा तुमच्यावर राहील, स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहील आणि त्यामुळे लक्ष्मी माता देखील प्रसन्न होईल. आणि म्हणून यामुळे तुमच्या घरामध्ये बरकत येईल, पैशाने पैसा खेचला जाईल, तुमची धनसंपत्ती वाढेल, तुमची जी काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या संपुष्टात येतील. तर गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही नक्की हा उपाय करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव शेअर करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.